नमस्कार मंडळी, आदेश बांदेकर आणि सुचित्रा बांदेकरांच्या घरी लवकरच सनई चौघडे वाजणार आहे. बांदेकरांचा लेक सोहम लग्नाच्या बेडीत अडकणार आहे. खुद्द सुचित्रा बांदेकरांनीच लेकाच्या लग्नाबाबत सांगितलं होतं. सोहम आणि अभिनेत्री पूजा बिरारी लग्न करणार असल्याच्या चर्चा आहेत. बांदेकरांच्या घरच्या गणपतीच्या एका व्हिडिओमध्ये पूजाची झलकही दिसली होती. तेव्हापासूनच सोहम आणि पूजाच्या लग्नाच्या चर्चांना उधाण आलं आहे. आता सोहमने पूजा बिरारीच्या फोटोवर कमेंट केली आहे. पूजाने तिच्या कुटुंबासोबतचे दिवाळी सेलिब्रेशनचे काही फोटो शेअर केले. या फोटोमध्ये पूजाचे आई-बाबाही दिसत आहे. हे फोटो शेअर करताना पूजाने चाहत्यांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. पूजाच्या या फोटोवर सोहम बांदेकरने कमेंट दिली. सोहमने हार्ट इमोजी पोस्ट केले आहे. तर सोहमच्या कमेंटला पूजानेही हार्ट इमोजीच रिप्लाय दिला आहे. त्यामुळे बांदेकरांची सून पूजा बिरारीच होणार असल्याचं जवळपास फिक्स झालं आहे. दरम्यान पूजा बिरारीने अनेक मालिकांमध्ये काम केलं. स्टार प्रवाहवरील स्वाभिमान मालिकेतून पूजा घराघरात पोचली. सध्या ती येड लागलं प्रेमाचं मालिकेत मुख्य भूमिका साकारत आहे. पूजा आणि सोहमने अद्यापही त्यांच्या लग्नाच्या चर्चांबाबत कोणतेही थेट भाष्य केलेले नाही.